आहेत. हे रेस नाहीये, हे रॅली आहे. हे रॅली तुम्ही दररोज तुम्ही जे काम करतायत एकत्रित येऊन सर्व लोकांना सांगायचं, तुमच्या बाजूनी जाणारे दुचाकीला आणि फोर व्हीलरला हे सांगायचं की आमच्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी सांभाळून ठेवा. आणि सर्व पेट्रोल गॅस जर संपल्यानंतर मग सर्व लोक सायकलमध्ये जावं लागणार आहेत. आणि बरेच जे आवश्यक गोष्टीसाठी जे आपले इंधनाची गरज आहे, मग ज्यावेळेला गरज असताना हे इंधन संपलं असणार आहे आणि त्याला भारताला पुढे सक्षम करण्यासाठी आणि स्वतःच्या शरीराला फिट ठेवण्यासाठी हा सायकल अत्यंत महत्त्वाची आहे. आणि परत परत मी सांगतो, हा रेस नाही आहे. तुमच्या रेससाठी आम्ही वेगळं आयोजन करू. ज्यांना ज्यांना दम आहे त्यांनी त्यांनी 100 किलोमीटर आमच्यासोबत रेस करावा. दम आहे का? मग सायकलचा बेल वाजवून सांगा.
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांना सायकलिंग हा प्रकार विसरून गेलेला आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन हिंदुस्तान पेट्रोलियमनी केलं आणि या कार्यक्रमामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद असा लातूरकरांनी दिला, त्याबद्दल लातूरकरांचे धन्यवाद. आणि लोकांच्या स्वास्थ्यासाठी पेट्रोलियम मिनिस्टर आणि पेट्रोलियमच्या सर्व कंपन्यांनी आजचा जो सायकल रॅलीचा उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांचेही आभार.
नमस्कार. सक्षम 2019 अंतर्गत आज महाराष्ट्रातल्या 200 शहरामध्ये सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सायकल रॅलीच्या माध्यमातून पर्यावरणाचं रक्षण आणि इंधन बचत आणि येणाऱ्या पिढीसाठी इंधनाची किती आवश्यकता आहे त्याचा संदेश देणारे लहान मुलापासनं विद्यार्थ्यापासून ते 70 वर्षाच्या वृद्ध गृहस्थापर्यंतचे जवळजवळ 1000 सायकलस्वार या ठिकाणी एकत्र आलेले होते. या लातूर नगरीला हा संदेश देत असताना त्यांनी जवळपास 5 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. तर इंधन बचतीची आज देशाला खूप मोठी गरज आहे हा संदेश घेऊन भारत सरकारच्या पेट्रोलियम मंत्रालयाच्या वतीनं आणि सक्षम 2019 अंतर्गत ही cycle rally आज लातूर शहरामध्ये काढण्यात आली आणि सबंध नागरिकांना हा संदेश देण्यात आला की इंधनाची बचत करणं आज देशासाठी, समाजासाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी किती आवश्यक आहे, हा एक महत्त्वाचा संदेश या माध्यमातून या हिंदुस्तान पेट्रोलियमच्या अंतर्गत या सगळ्या अधिकारी वर्गांनी इथं आयोजित केलेला आहे. मी लातूरकरांच्या वतीनं, सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वतीनं, शाळेच्या वतीनं आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं त्यांचे धन्यवाद देतो आणि असे उपक्रम राबवून जनजागृती घडवून आणण्याचा संकल्प आम्ही सगळेजण या ठिकाणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची विनंती करतो.